नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेच्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, बहिणींना दहा ऑक्टोबरपूर्वी मिळणार भाऊबीज ओवाळणी. तर काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की बहिणींना दहा ऑक्टोबरपूर्वी भाऊबीज ओवाळणी देणार. याच्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एक मोठी घोषणा आहे. तर काय आहे सविस्तर माहिती ते पाहू शकता मित्रांनो, की यामध्ये काय म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये दहा ऑक्टोबर रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतील, अशी घोषणाही उपमुख्यमंत्री पवार यांनी बुधवारी केली. तसेच अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील निघालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेचे परळी शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर येथील वैद्यनाथ महाविद्यालयासमोरील प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या लाडकी बहीण व नागरिकांची संवाद सभेत अजित पवार बोलत होते. ते म्हणाले की भाऊबीज ओवाळणी ही अनेक बहिणींचा आनंद द्विगुणित करणारी आहे. दिवाळी त्यामुळे धूमधडाक्यात साजरी होईल. महिलांच्या सक्षमीकरणासाठी व आत्मसन्मानासाठी महायुती सरकारने सुरू केलेली mukhyamantri mazi ladki bahin yojana बंद पडू देणार नाही. पुढील पाच वर्षे ही योजना सुरू राहील, असा शब्दही अजित पवार यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल मित्रांनो, की यामध्ये बहिणींना दहा ऑक्टोबरपूर्वी भाऊबीज ओवाळणी देणार. त्यामध्ये जे मिळणार आहेत पैसे ते ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे एकत्रित तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि ते दहा ऑक्टोबर रोजी लाभार्थ्यांच्या थेट खात्यात जमा होतील. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.